नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या AGRO LIFE DAIRY FARM चॅनलवरती. आज आहे 3 ऑगस्ट 2025. तर आज हे आपलं एक खड्डं आहे मुरघासाचं, हे आपण 2 फेब्रुवारी 2025ला भरलेलं होतं. तर आपण इतक्या दिवसात हे पूर्णपणे पॅक केला. त्याच्यावरती तुम्ही माती बघू शकता किती टाकलेली आहे ही माती. आता हा ओपनिंगचा व्हिडिओ, पॅकिंगचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर पंपी उचक रे माती बघ, तुम्ही बघू शकता. तर ही माती काढत आहे आपण याच्यावरती. याच्यावरती आपण पूर्णपणे माती टाकलेली असते. वरतून एक बारदाना असतो, आतमधली पण पॅकिंग असते. आणि काय बेनिफिट भेटलं मला तो दाखवतो मी तुम्हाला, की कारण बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा म्हणजे माझ्याकडे पण बरेच दिवस ही फार <clears throat> एक समस्या होती की मुरघास पॅकिंग वगैरे करायचो, पण वरचा जो लेअर असायचो तो बऱ्यापैकी खराब व्हायचा. वरचा लेअर खराब झाल्याच्या नंतर बराचसा मुरघास हा वाया जायचा. पण मग मी काय केलं, या पॅकिंगला थोडासा बदल केला. वरतून आता हा पूर्णपणे 150 मायक्रॉनचा बारदाना आहे हा बारदाना. आता हा बारदाना तुम्ही मागे घेतला, त्याच्यानंतर कॅमेरा पुढे गेले. आता हा इथं बारदाना मागे घेतलेला. आता हा आतून आलेला बारदाना, हा वरचा बारदाना, यांनी पाणी बाहेर पडतं. आणि आता ही आतली पॅकिंग, आता यामध्ये आपण आपल्या <clears throat> एक इनर वापरलेली, प्लास्टिकची इनर आहे ती वापरलेली आहे. ती इनर वापरल्याचा बेनिफिट तुम्हाला आता हे खड्डं उघडल्याच्या नंतर दिसेल. चला बघा आता वरचा थर, आता हे 6 महिन्याचं पॅकिंग केलेलं खड्डं आहे. याच्यावरती अक्षरशः कुठल्याही म्हणजे जास्त जवळजवळ 1%च आपण याला हे धरू शकतो. इथं उचक रे.
थोडंसं ऊन असल्यामुळे एवढं व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नाही, पण बघा तुम्ही अशा प्रकारे जर खड्डं पॅकिंग जर केलं, वरतून जर इनर वापरली तर मुरघास जे जवळजवळ 95% मुरघासाचा वरचा थर खराब निघतो. थोडासा इथे एअर पास झाल्यामुळे थोडासा एक मग हा थोडा दाव काढून दाव किती खराब झालं, एकदम थोडासा वरचा एक आपण म्हणतो ना एक इंच भर पण नसेल एवढाच फक्त आपला मुरघास खराब झालेला आहे. आणि अशा पद्धतीत जर मुरघासाची पॅकिंग केली तर प्रत्येक शेतकऱ्यांनी तर मुरघास खराब न होता खराब होण्याचं प्रमाण कमी होईल व आपल्याला जेवढा मुरघास आपण भरतो तेवढा पूर्णपणे आपल्याला वापरण्यात येईल. धन्यवाद.